आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील एकमेव उपजिल्हा रुग्णालय तळोदा तालुक्यात कार्यरत असतानाही रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरील नावफलक चुकीचा व खराब अवस्थेत असल्याने नागरिकांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. विशेषतः धडगाव व तळोदा तालुक्यातून येणाऱ्या इमर्जन्सी रुग्णांना रुग्णालय नेमके कुठे आहे, हे समजण्यास अडचणी येत असून यामुळे रुग्णांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तळोदा शहरातील उपजिल्हा रुग्णालयाच्या एंट्री गेटवर “उपजिल्हा रुग्णालय” असे अर्धवट व चुकीचे नाव लिहिलेले असून “उपजिल्हा रुग्णालय तळोदा” असा स्पष्ट व ठळक फलक लावण्यात आलेला नाही. त्यातच गेटजवळील झाडाची फांदी इतकी वाढली आहे की रुग्णालयाचे नाव दूरवरून दिसत नाही. परिणामी रुग्णवाहिका व नातेवाईकांना वारंवार चौकशी करावी लागत आहे. या गंभीर बाबींकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. “आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय” अशी परिस्थिती सध्या उपजिल्हा रुग्णालयात निर्माण झाली असून जबाबदारी असलेले अधिकारी कर्तव्य बजावण्यात अपयशी ठरत असल्याची तीव्र प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे. दरम्यान, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सप्टेंबर 2025 मध्ये सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाचे मंत्री माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन देऊन उपजिल्हा रुग्णालयातील विविध अडचणी निदर्शनास आणून देण्यात आल्या होत्या. मात्र अद्यापही या निवेदनाची कोणतीही दखल घेतली गेलेली नाही, असा आरोप करण्यात येत आहे. इमर्जन्सी सेवेशी संबंधित असलेल्या या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करून स्पष्ट नावफलक, दिशादर्शक सूचना व परिसर स्वच्छतेची व्यवस्था करण्याची मागणी नागरिक व सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. PARTH NEWS संपादक हर्षल चौधरी.